गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त गट क्रमांक 199 व इतर गटांची पुनर्वसन संबंधी त्वरित कायदेशीर कारवाई, संयुक्त मोजणी करावी. भंडारा शहरालगत लागून असलेल्या मौजा भोजापूर येथील गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त क्षेत्र गट क्रमांक 199 व इतर गटांची पुनर्वसन संबंधित त्वरित कायदेशीर कारवाई, संयुक्त मोजणी करण्यात यावी. याबाबत जिल्हाधिकारी भंडारा यांच्यासोबत 29 मे 2025ला सायंकाळी 4 वाजता बैठक घेण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मौजा भोजापूर, तालुका भंडारा येथील गट क्रमांक 199, अपूर्वानगर 197, 218 व 228 हे क्षेत्र गोसेखुर्द प्रकल्पांच्या संचय पातळी 246 मीटर खाली बाधित होतात आणि 1996, 1997 अधिसूचनेनुसार व 2024च्या सर्वेमध्ये गोसेखुर्द प्रकल्पाच्या पाणी पातळीमध्ये अतिबाधित होतात आणि त्या सर्वेनुसार शासनाला मौजा भोजापूर येथील एकूण 20.62 हेक्टर जमीन संपादित करायची होती, परंतु प्रत्यक्षात 2016-17 पर्यंत 12.95 हेक्टर आर जमीन वाटाघाटीद्वारे संपादित केली आहे. उर्वरित जमीन बाधित असूनही शासन व प्रशासन संपादित करण्यास टाळाटाळ करीत असल्याचं दिसून येत आहे. तसेच गट क्रमांक 109 हे गट खालच्या पाणी पातळीत असून सदर क्षेत्र अगोदर अतिबाधित होतो, परंतु गट क्रमांक 197 हे वरच्या पाणी पातळीत असूनही त्याला संपादित करून भोजापूर वासियांवर अन्याय केला जात आहे. हे 2016-17च्या संपादन तक्त्यानुसार स्पष्ट होत आहे. गोसेखुर्द प्रकल्पाच्या पाणी पातळीमध्ये सदर क्षेत्रात सतत दलदल असते. घरांच्या भिंतींना भेगा पडल्या असून घरांची पडझड होण्याची शक्यता आहे. तसेच पिण्याच्या पाण्याचे जलस्रोत दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे. तसेच पाण्यामुळे येणाऱ्या कीटकनाशकांपासून, विषाणू व जीवाणूपासून विविध त्वचारोग व इतर आजार पसरत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक, शारीरिक व मानसिक नुकसान होत आहे. तसेच सदर क्षेत्रात काटेरी झाडे झुडपे वाढलेले असून हिंस्त्र प्राण्यांचा वापर देखील वाढला आहे. त्यामुळे सदर क्षेत्रातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि ही बाब ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेतील ठरावाद्वारे शासन व प्रशासन यांच्या निदर्शनास वेळोवेळी आणून दिले व आमच्या गावचे पुनर्वसन करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. संबंधित कार्यालयाशी वारंवार पत्रव्यवहार करून व आंदोलन करून प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिले आहे. त्यामुळे मौजा भोजापूर, तालुका जिल्हा भंडारा येथील गोसेखुर्द प्रकल्प बाधित अन्यायग्रस्त गट क्रमांक व इतर गटांची संयुक्त मोजणी करून पुनर्वसन भूसंपादन त्वरित कारवाई करावी व आमच्या भोजापूर गावचे भूसंपादन कायदा 2013चा 30 नुसार करण्यात यावे. जिल्हाधिकारी भंडारा यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये मनीषा भांडारक, भाऊ कातोरे, स्नेहा साखरवाडे, माधुरी आठवणे, माधुरी साठवणे, योगिता धांडे, श्यामला कोहपरे, रजिया पठाण, धनंजय मुलकरवार, नथुजी ठेंगे, चंद्रप्रकाश धुर्वे, रविकिरण निमजे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
25 एप्रिल 2025ला भंडाऱ्या नजदीक भोजापूर जे गाव आहे ते प्रकल्प बाधित आहे. त्या गावासंबंधात आपण नुकतंच 25 तारखेला रास्ता रोको आंदोलन केले होते, जेल भरो आंदोलन केले होते आणि आज नुकतीच 29 एप्रिल 2025ला आज कलेक्टर साहेबांसोबत आपली बैठक झाली. तर काय सांगाल, त्या बैठकीत काय निर्णय झाला, काय सांगाल त्याबाबत आपण? या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते मुलकरवार आहेत, काय सांगाल आपण?
मागे 25 एप्रिलला जो आंदोलन झालं त्याच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आज म्हणजे आज 29/4/2025ला VIDC संबंधित SDO संबंधित तहसीलदार साहेब यांच्यासोबत आम्हा सगळ्या लोकांची एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये सगळा विषय खुलून समोर आलेला आहे की जी जागा 20.64 हेक्टर आर घ्यायला पाहिजे होती त्याच्यापैकी 12 हेक्टर आर जागा घेतली होती आणि उरलेली जी 8 हेक्टर जागा होती त्या संदर्भामध्ये बोलणं झालं. ज्यावेळेस संबंधित VIDCने जो नकाशा दिलेला होता त्याच्यामध्ये क्लिअर दिसून आलेला आहे आणि VIDCचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सी यांनी सांगितलं की आम्हाला ही बाब आज कळाली की जेणेकरून ही जागा त्यांची ही जागा जात आहे. त्याच्यानंतर आम्ही ताबडतोब आता आणखी परत एकदा JMR करू किंवा स्वतः येऊन बघू आणि ही जागा झालेली आहे ती पूर्णपणे भूसंपादित करू, अशा पद्धतीचं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांनी सांगितलेलं आहे.
या ठिकाणी प्रकल्पग्रस्त अशासकीय समितीचे सदस्य भाऊ कातोरे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल आजच्या कलेक्टर साहेबांसोबत जी बैठक त्या बाबतीत आपण काय सांगाल?
आता सर्वे यांनी VIDCने केलं, पण हे VIDCने जे सर्वे करतात हे फार चुकीचे करतात आणि त्या सर्वेमध्ये सरासरी आमचे म्हणजे जे प्रकल्पग्रस्त आहेत, शेतकरी आहेत, त्यांची फसवणूक होते. माझं तर म्हणणं असं आहे की जे VIDCचे अधिकारी आहेत त्यांना चांगलं प्रशिक्षण द्यावं आधी आणि त्याच्यानंतर सर्वे करावं, जेणेकरून प्रकल्पग्रस्तांची फसवणूक होणार नाही.
त्या गावच्या मूळ रहिवासी आहेत भोजापूर गावच्या मनीषा मुलकरवार, काय सांगाल आपण? मनीषा भांडारकर, काय सांगाल आपण?
मी भोजापूरमध्ये राहते आणि आमच्याकडे नेहमी बॅकवॉटर हा संग्रहित होत असते. त्या अनुषंगाने आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं.
पण कुठेतरी VID हा नकारात्मक रिपोर्ट देत कलेक्टर साहेबांना थोडंसं हे केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला पण थोडी उदासीनता आली होती. पण आमच्याकडे जे आम्ही कागदपत्र गोळा केलेले होते, त्या कागदपत्रावरून आम्ही सरांना सांगण्याचा प्रयत्न केला की आमचं जागा यांनी काही काही जागेतून एक एक प्लॅट घेतलेला आहे, गट क्रमांकामधून काही एक प्लॅट, काही दोन प्लॅट, आणि यांचं म्हणणं आहे की बा आम्ही हा जागा संपादित केलेली आहे. पण त्यांच्या निदर्शन आणून दिल्यानंतर त्यांनी मान्य केलं की ही जागा बाधित होत आहे आणि यांचा पुनर्वसनाची कारवाई करण्यात येणार. एवढे आश्वासन देऊन त्यांनी आमची मीटिंग समाप्त केलेली आहे. एवढेच.
Subscribe now and press the bell icon.